त्यांना सर्व तुच्छ म्हणत होते. त्यांना मान सन्मान ही कुठलीही गोष्ट मिळत नव्हती. का मिळत नव्हती? कारण की त्यांच्या वडिलांनी आधी संन्यास घेतलेला होता. संन्यास घेतल्यानंतर त्यांना आशीर्वाद रूपी ऋषींनी आशीर्वाद दिला की पुत्र प्राप्ती हो. मग त्यांनी म्हटलं की गुरु महाराज, मी तर संन्यास घेतलेला आहे आणि तुम्ही हा वरदान दिला आहे. नाही, तुला विवाह करावा लागणार आहे, तुझी जी संतान होईल ते जग कल्याणासाठी जन्म घेणार आहेत. आणि ते ऐकून त्यांनी परत घरी आले. घरी आल्यानंतर विवाह केला आणि त्यांना हे पुत्र रत्न प्राप्त झाले. ते निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, सोपान आणि मुक्ताबाई. विचार करा, भगवंताला त्यांच्या पोटी जन्म घ्यावा लागला आणि जन्म घेतल्यानंतर त्यांना कोणीही मान सन्मान दिला नाही. का दिला नाही? तुम्ही संन्याशाचे पुत्र आहेत, तुम्हाला कुठलाही मान सन्मान मिळणार नाही. खूप अवहेलना केली. कोणाची? देवतांची. त्यांना अन्न सुद्धा प्राप्त होत नव्हतं. आपण खूप भाग्यशाली आहेत, आपल्याला दोन्ही वेळ जेवणाला मिळतं, मान सन्मान मिळतो, गुरु महाराजांची पूजा मिळते, पण त्यांना कुठलीही गोष्ट मिळत नव्हती. मग त्यांचा उद्धार कधी होणार होता? ते भगवंताच्या हातात होतं. तिघं भावंड भिक्षा मागत होते, भिक्षा सुद्धा मिळत नव्हती. ज्यावेळेस भिक्षा मिळत नव्हती, तिघं भावंड आई वडील जंगलाच्या दिशेने जात होते. खूप वादळ आलं, खूप पाऊस आला. त्या पावसामध्ये निवृत्तीनाथ हरपून गेले. निवृत्तीनाथ हे गुफेत निघून गेले. दोघं भावंड, ती तिघं भावंड आणि आई वडील एका बाजूला राहिले. आणि त्याच्यानंतर जे निवृत्तीनाथ होते ते गहिनीनाथांच्या गुफेमध्ये र-, प्रवेश केला. त्यांनी जेव्हा गहिनीनाथांना बघितलं ते घाबरले, कारण की जंगलामध्ये जेव्हा साधू असतो, तपश्चर्यामध्ये बसतो आणि ते अचानक बघितल्यानंतर व्यक्ती घाबरून जातो. तेव्हा निवृत्तीनाथांनी च-, चरण पकडलं आणि चरण पकडल्यानंतर गहिनीनाथांनी डोळे उघडले आणि सांगितलं, बाळा तू घाबरू नको, तू जग कल्याणासाठी आलेला आहे, आता तुला मी अनुग्रह देतो. तेव्हा नाथांनी अनुग्रह निवृत्तीनाथांना दिला. अनुग्रह दिल्यानंतर जप तप साधना सर्व काही शिकवलं आणि सांगितलं की तू जग कल्याणासाठी आता परत जा. मग त्याच्यानंतर ते घरी आले. घरी आल्यानंतर अलख निरंजन हा मंत्राचा उच्चार केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली म्हटले, मुक्ताई आपल्या दारापुढं कोण आले, त्यांना भिक्षा द्या. आणि तेव्हा मुक्ताई भिक्षा देण्यासाठी दारापर्यंत पोचली. तेव्हा बघितलं, दादा हे कोण आले आपल्या घरी, बघा बघा. तेव्हा दादा तपश्चर्येला बसलेले होते, उठले आणि बघितलं, अरे हे तर दादा आले. दादा हे कुठली वेशभूषा घातली तू, अंगामध्ये भगवे कपडे, कानामध्ये कुंडल. मग तेव्हा भावानी सांगितलं, हा नाथ संप्रदाय आहे, आता तुला सुद्धा नाथ संप्रदायामध्ये यायचंय. कोणी सांगितलं? भावानी सांगितलं. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलीला सांगितलं.
आणि त्यांनी दीक्षा दिली. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलींना दीक्षा दिली आणि त्यांना शिष्य बनवलं. शिष्य बनवल्यानंतर काही चमत्कार करावे लागले. जेव्हा चांगदेव चांगदेव हा चौदाशे वर्षे तपश्चर्याला आणि वर्ष चौदाशे वर्षे तपश्चर्या करून त्यांनी सिद्धी प्राप्त केलेली होती. त्यांनी सर्व प्राण्यांना वशीभूत केलेलं होतं. वशीभूत म्हटलं म्हणजे काय, ते जे सांगणार ते करणार. ते वाघावरती बसायचे. विचार करा, वाघावर जर एखादा व्यक्ती बसल्यानंतर आपण काय विचार करणार आहे. त्यांची तप साधना होती. तप साधनेमुळे त्यांनी वशीभूत केलेलं होतं वाघाला. वाघावरती बसले, हातामध्ये साप साप सर्प होता, म्हणजे एक काकडा म्हणून सर्पाचा काकडा हातामध्ये होता. आणि त्यांनी सांगितलं की कोणते नाथ आहेत मी त्यांना बघतो. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, सोपान मुक्ताबाई, पण हे नाथ संप्रदायात गेलेले होते. नाथांची कृपा त्यांच्यावरती झालेली होती. त्यांनी जिवंत व्यक्तीला वशीभूत केलं. म्हटलं म्हणजे जिवंत म्हटलं म्हणजे प्राणी. आणि निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर माऊली यांनी कोणाला वशीभूत केलं? निर्जीव वस्तुकला. निर्जीव वस्तुकमध्ये भिंत, भिंतवरती ते बसले. नाथ संप्रदायाचे काही नामस्मरण केलं, निर्जीव भिंत चालायला लागली. विचार करा तुम्ही, निर्जीव भिंत जेव्हा चालायला लागली, चांगदेवाचा गर्व हरण झाला. आपण चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेली व्यर्थ गेली. त्याच्यानंतर त्यांनी मुक्ताईला गुरु केलं. विचार करा, मुक्ताईचं वय काय, चांगदेवांचं वय काय, तरी चांगदेवाने मुक्ताईला गुरु केलं. ही नाथ संप्रदायामध्ये गेल्यानंतर ह्या सर्व गोष्टी कळतात. आणि नाथ संप्रदायामध्ये भेद कुठलाही गोष्टीचा नाही. फक्त नाथ संप्रदायामध्ये एक जे नियम थोडे कठीण असतात, नियमाचं पालन केल्यानंतर आपलं कल्याण होतं. नियम म्हटलं म्हणजे सर्वसाधारण गोष्ट मी सांगतो. तुमच्या पायात जर काटा मुरला, काटा मुरल्यानंतर तुम्ही दवाखान्यात गेले, डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरने सांगितलं तुम्हाला हजार रुपये खर्च आहे, गोळ्या घ्या, इंजेक्शन घ्या. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही घरी आले आणि वांग्याची भाजी खाल्ली, बरं तुम्हाला फरक पडेल का? नाही पडणार. का पडणार नाही? तुम्ही पथ्याचं पालन केलं नाही. पथ्य म्हटलं म्हणजे नियम. पथ्याचं पालन केलं तर तुमचं कल्याण होईल, तुमचा पाय बरा होईल. नाही तर एम डी डॉक्टर असेल, विदेशातून जरी आला असेल, त्यांनी मेडिसिन दिलं असेल भारीतलं, आणि ते मेडिसिन घेऊन जर तुम्ही वांगे गवार खाल्लं तर त्या मेडिसिनचा सुद्धा फायदा होणार नाही. मग ही सगळ्यात मोठी गोष्ट असते नियम. नियमाचं पालन केलं तर आपलंही कल्याण आणि सर्वांचंच कल्याण असतं, भक्तांचं सुद्धा. त्यामुळे नाथ संप्रदायाचं सगळ्यात मोठं मोठं म्हटलं गेलंय, धुना पाणी सिद्धो की बाणी. ही अखंड धुनी तुमच्या समोर आहे.
तुम्हाला काही मोठी पीडा असेल, काही संकट असेल, इथं येऊन नुसता भस्म जरी घेतला गुरूंच्या हाताने, तो भस्म जरी घेतला आपला महारोग सुद्धा दूर होऊ शकतो. फक्त आपला आत्मविश्वास ठेवा. मच्छिंद्रनाथांनी फक्त भस्म दिला तरी गोरक्षनाथांचा जन्म झाला. विचार करा, भस्मामध्ये ताकद किती असते. मधून नाथ संप्रदायाचे कोणी साधू असतील, भक्त असतील, नाथ भक्त असतील, ते धुनी रमणीय धुनी चेतन करता. धुनी म्हटलं म्हणजे अखंड.